चला, ओके, चला 2 मिनिटांमध्ये सर्वांना लिंक शेअर करा, म्हणजे आपण लवकरात लवकर सगळ्यांपर्यंत पोहोचलो पाहिजे. ओके, चला फास्ट मध्ये. ओके, चला, ओके, चलो, सगळ्यांना नोटिफिकेशन गेली असेल तर चला. ओके, सकाळ सकाळी जी न्यूज आली ती एकदम धक्कादायक होती. ओके, एकाने अनिकेतनी खूप छान मेसेज लिहिला आहे, अभ्यास करा, आंदोलनाच्या नादी लागू नका, नाहीतर ह्या मास्तरांची दुकानदारी चालू राहील. बरोबर आहे का? बरोबर बाळा, त्यामुळे मी लाईव्ह पण येत नाही. ओके, कारण काय दुकानदारी जे करणारे ते करून बसतात. ओके, आणि तूच मला मेसेज केलता एक दिवशी. ओके, चला, त्यामुळे मी टेलिग्रामवर पण तुम्ही बघितलं असेल, मी बॅचची बिचची काय ऍड करत नाही, ज्याला घ्यायची त्यांनी घ्या. ओके, कारण पोरांना फुकट दिलं तर ओके, विकत दिलं तर मग धंदा करतोय किंवा बाजार करतोय, असं झालेलं आहे. ते सगळं बाजूला ठेवून आपण मेन मुद्द्यावर आणि मेन मुद्द्याला हात घालायला येऊया. ओके, हे सगळं चालत राहील. ओके, चला, एक जण मॅसेज करतोय, महावितरण विद्युत सहाय्यक मुलांवर अचानक, हा त्यावरच बोलणार आहेत. ओके, चला बाळांनो, हा पॅटर्न बदलला, त्याला ऍक्सेप्ट करायला आम्हाला वेळ पाहिजे. ओके, हे काही मुलांचं म्हणणं आहे. काही मुलांना म्हणणं आहे की हा पॅटर्न चेंज नाही झाला पाहिजे. ओके, ही महावितरण आहे ती मॅनेजमेंट भंगार आहे, ही मी वारंवार सांगत आहे की ही मॅनेजमेंट एकदम भंगार आहे. ह्यांना फक्त तुमची परीक्षा पुढे घेऊन जायची हा माझा उद्देश नाहीये, हा त्यांचा उद्देश आहे. तुमची परीक्षा त्यांना घ्यायचीच नाही. तुम्हाला तणवतायत कधीपासनं, 2023 पासनं आज 25 उजडलाय. 2 वर्ष मला वाटतं MPSC ची बी परीक्षा चालत नाही. 2021 पासनं जर 2025 पर्यंत जर 4-4 वर्ष हे परीक्षा घेत असतील आणि 4दा ऍड कॅन्सल करत असतील तर ह्यांचं मॅनेजमेंट कितपत योग्य आहे, हाच ह्या मॅनेजमेंटवर पडलेला माझा पहिला प्रश्न आहे. मग हा जो महावितरणचा जो मॅनेजमेंट आहे ती आता 18 दिवस परीक्षेला उरलेत, 18 दिवस पोरांनी सगळी तयारी केली आहे, टेक्निकलचं सगळं काही त्यांनी केलेलं आहे आणि त्यामध्ये अचानक बदल करून तर तुम्ही नॉन टेक्निकल टाकत असाल जास्त मार्कला तर हा मुलांवर होणारा अन्याय आहे. ओके, ह्यांचं बघा, हिथनं पुढं काय करणार आहेत ते, त्यांचा माइंडसेट काय आहे, पोरं काय करणार, इकडे लक्ष द्या. पॅटर्न बदलला, पद्धत बदलली. ओके, काय झाली ती बदल सांगतो. काय झालं, टेक्निकल होतं 50 प्रश्न, बघा इकडे लक्ष द्या, काय झालं, टेक्निकल 50 प्रश्न होतं, बदल काय झाला, बदल इकडे लक्ष द्या, 25 प्रश्न झालं. ओके, म्हणजे अप्रॉक्सिमेट 50 प्रश्न 110 मार्क होते आणि 25 प्रश्न 50 मार्क झाले. 60 मार्काचं कटिंग केलं. किती मार्काचं कटिंग केलं, 60 मार्काचं कटिंग केलं आणि ते केलं टेक्निकल मध्ये.
ओके, हा पॅटर्न त्यांनी आता सध्या चेंज केलेला आहे. मग ह्याने प्रभाव काय होईल पुढचं तुम्हाला सांगतो. ह्याने तुम्ही काय करणार, जे टेक्निकल मध्ये चांगले पोर आहेत ते काय करणार, आंदोलन, केस, कारण तुम्हाला आतापर्यंत ITIच्या पोरांना तेच जमतंय. मी कुणालाही राग येत असेल तर खरं बोलतोय. ITIच्या पोरांनी काय केलंय, महापारेषण चा रिझल्ट रोखून धरायचा म्हणून आंदोलन केलंय. अरे ते तसं होतंय का? होतच नसतंय, होणार पण नाही. महापारेषणचा रिझल्ट येणार म्हणजे येणार 100%. पण कुठंतरी काटगुड्या करायच्या, व्हॉट्सअप ग्रुप करायचा, आंदोलनाचं हे काहीतरी करायचं आणि त्याचा फायदा काही छुप्या सिस्टीम आहेत त्या घेतात. पोरांना पुढे चार ढकलायचं आणि खाल मागणं फायदा घ्यायचा. ओके, म्हणून आता काय केलेलं आहे त्यांनी, आता अजून त्यांनीच काय कार्यक्रम लावलेला आहे, त्यांना माहिती की पोरं हे करणार, आंदोलन, केस करणार, कोर्टात जाणार, मग एक्झामला काय येणार, स्टे येणार, मग एक्झामला स्टे येणार, मग पोरं परत काय म्हणणार, एक्झाम जाहीर करा, म्हणून पुन्हा एक आंदोलन करणार, एक्झाम जाहीर करा. मग पोरं म्हणणार एक्झाम जाहीर करा, कशी पण असू द्या, आम्ही तयार आहेत, एक्झाम जाहीर करा. आणि मग ते परत 2025 2027 ओलांडायला वेळ येणार नाही. आणि जर तुम्हाला नोकरी पाहिजे असेल तर आंदोलन हे काही नाही. जर जे काही डायरेक्ट अथॉरिटी आहे, केस करून काही स्टे येत असतो, जी डायरेक्ट अथॉरिटी आहे, जे ऊर्जा मंत्री आहेत त्यांना बोलून त्यांच्यापर्यंत पोहोचणं महत्वाचं आहे. ज्यांनी हे परिपत्रक काढलंय त्या ऑफिसला भेटणं गरजेचं आहे. आंदोलन, केस, कोर्ट करून काही होणार नाही. ह्याच्यामध्ये काय होणार आहे, ह्याच्यामध्ये स्टे येणार, स्टे येणार, एक्झाम जाहीर करा म्हणून परत आपण आंदोलन करणार आणि परत 2027 ओके हा पॅटर्न येणार. आता ह्याचा उपाय काय, हे असं होणार आहे एकंदरीत. हे एक्झाम पॅटर्न बदलला की आपण अशा प्रकारे जाणार आहे. मग ह्याच्यावर उपाय काय मास्तर, उपाय काय, आता सगळ्यांनी ऐका. उपाय काय आहे, दोन उपाय आहेत. एक तर एक्झाम, बघा काही मुलं म्हणतात हा, मी म्हणत नाही, उपाय पोरांनी सुचवलेत. सकाळपासून मी फोन ऐकू ऐकू बेजार झालोय. उपाय पोरांनी ठरवलेत हे मी फक्त सांगतोय. उपाय नंबर 1, उपाय 2, आणि कुणाला काय वाटतंय हे प्रत्येकाचा प्रश्न आहे. मला काय वाटतंय मी पण सांगणार आहे, मला पण वैयक्तिक स्वातंत्र्य आहे, जरी तुमची एक्झाम असली तर. एक्झाम आता घ्या, एक जण म्हणतायत आता घ्या. बघा हे कमी लोक आहेत, हे कमी लोक आहेत, कमी लोक आहेत. ओके, आत्ताच घ्या, कसा बी पॅटर्न असू द्या, पण आम्हाला नोकरी पाहिजे. उपाय नंबर 2, आधीचा पॅटर्न घ्या घ्या. आता उपाय नंबर 3, पॅटर्न काही पण असू द्या, पॅटर्न बदलला तरी चालेल, पण मुदत वाढ पाहिजे. आता बघा, ह्या जर 3 मतांची लोक असतील आणि 3 मतांची लोक वेगवेगळी जर गेली तर 3 चॅलेंजेस निर्माण होणार आहेत, 3 चॅलेंजेस निर्माण होणार आहेत. आणि हा प्रश्नचिन्ह निर्माण करण्यासाठीच हे महावितरणचा डाव आहे. ही भंगार दळभद्री मॅनेजमेंट आहे. त्यांना माहिती आहे ह्यात 10% लोक जातील, ह्यात 60% लोक जातील आणि ह्यात 30% लोक जातील, बरोबर आहे का? मग सगळी पोरांची फाटाफूट होईल, एक काय कोण केस करेल काय करेल. त्यामुळे आपल्याला निर्णय घ्यायचा की काय करायचं. ओके, आता आपण आता अभ्यास करताना न विचलित होता, आता एक्झाम घेणारे त्यांची अथॉरिटी आहे, कारण नोटिफिकेशन मध्ये त्यांनी सरळ सरळ लिहिलंय परीक्षेत कोणतेही बदल जे असतील ते आमच्या हातात आहेत, त्याला सर्वस्वी जबाबदार आम्ही आहेत, ते कधी पण करू शकतात, बरोबर आहे का? त्यांनी एक लाईन लिहिली, जर तुम्ही केस हे करायला गेला तर स्टे येऊ शकतो. त्यांनी एक लाईन लिहिलेली असती प्रत्येक ऍडव्हर्टाईज मध्ये, ह्या जाहिरातीचे सर्व अधिकार त्यांच्याकडे आहेत, बदल काहीही करणे त्यांच्याकडे आहे. कळतंय का? ओके, मग इकडे लक्ष द्या. आता आपल्याला उपाय काय आहेत? आता हेल्दी उपाय हे झाले आपले, बाजारभाव केल्यावरती उपाय आहेत आपले, बरोबर आहे का? बाजारात गेलो 10 रुपयाची भाजी 5 रुपयाला दिली दिली, नाही नाही दिली, हे आपल्याला देणं घेणं नाही. ओके, ह्याच्या पुढे काय, आता एक्झाम कन्सिडर करू की होणारच आहे. मग आता आपण विचंबित झालो, सगळे काही टेन्शन मध्ये. आता बदललेला पॅटर्न काय झालेला आहे इकडे एकदा लक्ष घाला, काय काय बदल झालाय, मग आपल्याला फोकस कुठं करायचंय, कारण प्रॅक्टिकल भाषेवर येणं आता सध्या महत्वाचं आहे. उद्या जर त्यांनी एक्झाम नाहीच बदलली तर हा बदलायचा तर प्रयत्न 100% करायचा आहे, पण नाहीच बदलली तरी आपल्याला तयार राहणं तेवढंच गरजेचं आहे. ओके, ही त्यांनी केलेली सकाळची जाहिरात आहे आणि जाहिरातीत त्यांनी असं नमूद केलेलं आहे बाळांनो की एक्झामचा पॅटर्न बदललेला आहे. ओके, बघा काय लिहिलंय. ओके, केलेल्या प्रसिद्ध कंपनीच्या संकेतस्थळावरून 23 प्रसिद्ध केलेले आहे. 7 खाली परीक्षेचे स्वरूप दर्शवले होते, आता सदरील परीक्षेचे स्वरूप खालील प्रमाणे असेल. काय स्वरूप आहे? 25 प्रश्न, 50 मार्क टेक्निकल, म्हणजे टेक्निकलचे 50 मार्क झाले टेक्निकल. हा, इकडे लक्ष द्या. आता बघा, प्रश्नांची संख्या कमी केली, मार्कांची संख्या रिझनिंग मध्ये ह्याच्यामध्ये वाढवलेली आहे. म्हणजे तुम्हाला प्युअर बँकिंग सारखा पेपर दिसणार आहे. प्युअर बँकिंग, प्युअर बँकिंग, हा थोडीशी लेवल वाढायची पण शक्यता आहे. तर्कशास्त्र रिझनिंग 20 प्रश्न, इकडे लक्ष द्या, दिसतंय ना, 20 प्रश्न 40 मार्क. बघा बदल काय झालाय, रिझनिंगच्या आधी 40 प्रश्न होते आधी, हा किती मार्क होते? 20 मार्क. बघा आता काय झालंय, 20 प्रश्न झालेत आणि 40 मार्क झालेत, म्हणजे फार मोठा बदल झालेला आहे. म्हणजे इथं तुम्हाला ॲक्युरसी प्रत्येक टेक्निकल असू द्या, नॉन टेक्निकल असू द्या. आधी आपण काय म्हणायचो, टेक्निकल चांगलं असलं की पेपर निघतोय. आता तसं झालेलं नाही पॅटर्न नुसार. आता काय झालेलं आहे, रिझनिंगचा पण एक प्रश्न चुकला की तुझं 2 मार्क जाणार, बरोबर आहे का? मायनस निगेटिव्ह मध्ये जाणार आहे. म्हणजे टेक्निकल आणि नॉन टेक्निकल सरळ एका तराजूत आलेला आहे आणि त्यामध्ये रिझनिंग 40 मार्काला आलेला आहे. आणि जे आपल्याला सगळ्यात अवघड जातं अंकगणित, रिझनिंग तर सगळ्यांनी केलंय. मला वाटतं 80% लेकरांना, 80% म्हणतोय रिझनिंग जमतंय. आता मॅथ जमत नाही. मॅथ मध्ये आपलं काय असतं, रिझनिंग मध्ये मार्क येतात, मॅथ मध्ये थोडंफार सोडवायचं, आणि मराठी तर आपण काय म्हणून सोडतो, मला फक्त 1-2 मार्क घ्यायच्यात. इकडे लक्ष द्या. पण इथं प्रॉब्लेम झाला आता पोरांचा. कुठं प्रॉब्लेम झाला? प्रॉब्लेम झाला मराठी आणि अंकगणितामध्ये. इकडे लक्ष द्या, मराठी आणि अंकगणितामध्ये. मराठीमध्ये आपलं माइंडसेट काय होता, 1 मार्क आला तरी चालेल आधी, हा. पण आता काय केलं, मराठीला केले 30 मार्क. मग ही तर रिझल्ट ठरवणार आहेत. आणि अंकगणित केले 30 मार्क, बरोबर आहे का? आता हे 60 मार्क जे आहेत 150 पैकी, हेच तुमचा रिझल्ट ठरवणार आहेत. आता टेक्निकल प्रत्येकाला येणार आहे, कळतंय का? ओके, हा मी सांगतोय ना, आता हे दोन चॅलेंजिंग सब्जेक्ट आहेत. टेक्निकलचं सगळ्यांनी केलंय, सगळ्याला येतंय, प्रश्नाची लेवल खूप कमी असणार आहे, हे सगळ्यांना माहिती आहे. मग टेक्निकलकडे आता प्रॅक्टिकली जर विचार करायचा म्हटलं, आता सध्याच्या स्थितीला विचार करा, हे होईल, हे करू, ते करू, सगळं बाजूला ठेवा. जर विद्यार्थी दशेत असताल तर ते करायचंच आहे. विद्यार्थी दशेत जर पोस्ट पाहिजे असेल तर आता काय करायचंय, कारण आपले हे वीक पॉइंट आहे. ही जो वीक पॉइंट आहे ना 90% लोकांचा, व्याकरणाच येत नाही, फक्त मराठीत 1-2 मार्क पडायचे. आणि अंकगणित हे 80% पोरांचं वीक आहे. रिझनिंग सगळ्यांना येतंय, अंकगणित आणि मराठी येत नाही. हा सगळ्यात मोठा वीक पॉइंट आहे, कळालं का? त्यामुळं सांगतोय की आता आपल्याला तयारी करायची मराठी आणि अंकगणित. टेक्निकल हे दररोज सुरूच ठेवायचंय, ते सगळ्यांना येणार आहे, कारण ह्याच्यावर रिझल्ट येणार आहे. आधी आपण कसं म्हणत होतो, टेक्निकलवर रिझल्ट आहे, टेक्निकलवर रिझल्ट आहे. त्यामुळे मी आता म्हणतो की आता जो रिझल्ट आहे तो मराठी आणि अंकगणित मध्ये रिझल्ट आहे. त्यामुळे मी तुम्हाला वारंवार सांगतो की आता ह्याला फोकस करा. आंदोलन हे ते करायचंच आहे, आणि जर नाही चाललं तर काय करायचं, रिझल्ट कमवून बसायचंय. मग तुम्ही माझ्या नावाने खडं फोडणार, हे मास्तर म्हणत होता की आंदोलन करा, ह्याने आम्हाला फसवलं, ह्याचा बाजार चालला. माझा बाजार नाही, मी तुम्हाला सांगतो, ह्यासाठी मी तुम्हाला मदत करणार आहे. हे दोन विषय आहेत, यासाठी माझ्याकडनं मदत होणार आहे.
ओके, एक शिक्षक म्हणून माझी जबाबदारी आहे बदललेल्या परिस्थितीला सामोरं जायचं आणि सामोरं जाऊन तुम्हाला जी काही मदत आहे ती करणं हे माझं एक शिक्षक म्हणून 100% कर्तव्य आहे. त्यामुळं मी एक सुतार सरांना अजून फोन केलेला नाही, पण माझे मित्र आहेत, माझे एकदम जवळचे मित्र आहेत, सुतार सर मराठी MPSC मध्ये शिकवतात, त्यांना मी ऑनलाईन दररोज लाईव्ह आणण्याचा ट्राय करतोय, किंवा त्यांची एखादी बॅच असेल ती मी ऍपवर अवेलेबल करून देतो एकदम कमी किमतीत. हा, आता मास्तर आता आम्ही गवलोत म्हणून चिरडून टाकायचंय असं काहीच नाही. आता आम्ही गवलोत, आता आम्ही सापडलोत ह्याच्यामध्ये, ओके, चॅलेंजमध्ये, त्यामुळे आम्हाला भरडून टाकतंय काय की मास्तर, अशातला प्रकार होणार नाही. आणि दुसरी गोष्ट, आता मॅथ कोण घेणार तर सतीश सर. माझी एक विशेषता सांगतो, मी गणिताचा हाडाचा शिक्षक आहे. आता तुम्हाला दाखवतो कसा हाडाचा शिक्षक आहे. ओके, इथंच लगेच दाखवतो. ओके ओके, युट्यूब उघडलं, तुम्ही युट्यूबला जायचंय, काय करायचंय, माझं गणित जर तुम्हाला फ्रीमध्ये सगळं पाहिजे असेल तर इथं टाकायचं मॅथ्स बाय सतीश सर. मी MPSC ला शिकवतो, मी तुम्हाला 100% शिकू शकतो. हे आहे माझं चॅनल, इथं 20,000 MPSC ची पोरं कनेक्टेड आहेत. इथं गेलात की तुम्हाला सगळे व्हिडिओ दिसतील. म्हणून मी गणिताचं स्टॅटिस्टिक दिसेल, जी डाटा इंटरप्रिटेशन आहे, हा सगळा जो चॅनल आहे हा सगळा चॅनल माझा आहे. वयोवारी आहे, सरासरी आहे, पण IBPS ला जे लागतं, जे टॉपिक महत्वाचे आहेत गणिताचे, जे 15 प्रश्न आहेत आणि 30 मार्क्स आहेत, त्याची तयारी माझ्याकडे जबाबदारी द्या प्लीज, माझ्याकडे तेवढी जबाबदारी द्या. टेक्निकलची इतक्या दिवस दिलेली आहे, पण यातला मला आजमावून बघा. ह्या चॅनलवर जावा, ह्याला लाईक आणि शेअर करून ठेवा. इथं लाईव्ह येणार आहे मी, तिकडे आता टेक्निकलला नाही येणार. MCQ batch घेतली, बाद झालं तेवढंच. ओके, MCQ थोडे कमी करतो कारण इथं देणं महत्व गरजेचं आहे. वेळेनुसार स्वतःला बदलणं ही काळाची गरज असते, त्यानुसार आपल्याला बदलायचंय. त्यामुळे मी वारंवार सांगतोय, हे झालं, ओके, हे झालं. तर मी हे दोन टॉपिक घेऊन तुमच्यासोबत येणार आहे डेली. तरी तुम्ही मला सेवा करण्याची हे करा. आणि राहिले उपाय, उपाय हे कमेंटमध्ये तुम्ही लिहा. उपाय 1, उपाय 2, उपाय 3, ह्यामधले कोणता उपाय सगळ्यांचा येईल तो उपाय आपण ठरवू आणि त्याला आपण पुढे जाऊ. पण सध्याच्या घडीला काय करायचं मी सध्याला सांगितलेलं आहे. हे हे करत करत हे उपाय पण आपण करत जाऊया. तुम्हाला काय उपाय सुचतायत ते अजून कमेंट बॉक्समध्ये लिहा. आजची सेवा इथंच संपवतो आणि तुमच्या कमेंट वाचून पुढे काय निर्णय घ्यायचा हे सगळ्यांच्या वतीने मी ठरवतो. Thank you, thank you so much.